हाय हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत? मजेत ना? आणि मजेतच राहायचं. तर चला, मी Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे आपल्या स्वामींचा गुरुवार, तर म्हटलं तुमच्यासोबत थोडी पूजा वगैरे शेअर करावं. तर हे पहा, सगळं कालच तयारी करत असते मी, कारण आज म्हणलं की होत नाही आहे. तरी असे भरपूर असे जवळून दाखवते. हे फुलं आणून घेतले, कारण पिवळे फुलं आणले, मिक्स बी भेटते तर पण मी पिवळे स्वामींना आवडतात म्हणून पिवळेच फुलं आणले. हे आपले पानं आणले, सगळं मिस्टरांनी रात्रीच आणून ठेवलं होतं, केळं आणून घेतले कालच. सगळं काम वगैरे अगोदर सगळं आवरून घेतलं व्यवस्थित. आता आपल्या पूजेमध्ये मन लागतंय. आणि आपले पूजेचे भांडे पण मी सकाळी सगळं असं आवरून घेतलं होतं. हे पहा, पूजेचे भांडे वगैरे कसे चमकायले, तर सगळं असं व्यवस्थित साफ करून घेतलं. आणि आता मला अगोदर घेते देवाची पूजा करते, बाहेरचं उंबरटा लेपन करून घेते आणि नंतर स्वामीची पूजा मांडते. तर चला मैत्रिणींना, तुमच्यासोबत पण शेअर करते हां, कारण असं जर अगोदर आणून ठेवलं ना तर ह्याला ना पुन्हा म्हणजे आपल्याला पूजेला पण वेळ लागत नाही आहे. आणि मी अगोदरच सगळं करून ठेवत असते. आणि नैवेद्याला आज केली बघा मैत्रिणींना बासुंदी. तर दूध पण माझा जवळपास मी सकाळीच ठेवलं होतं, तर आता सगळं आटत आलं या. आणि चला नैवेद्य पण सकाळीच आज आवरून घेतलं. आणि विशेष म्हणजे आता आजी नाही आहे, आजी नसल्यामुळे माझं काय झालंय की काम इतक्या लवकर आवरायलंय ना की खाली जाण्याचा ताण नाही, सगळं आवरलंय. तर आज विचार करायले की दत्त मंदिराला जावं, आमच्या जाऊबाईकडं पण जावं आणि तिथंच आहे जवळ दत्त मंदिर आहे. तर मग विचार केला की म्हणलं चला आता जाऊबाईकडं पण जाणं होतंय, सरांची पण भेट होती. सर म्हणजे कोण, तर मी म्हणेल की सर म्हणजे एक माझे गुरुच समजा. ज्यावेळेस आपल्याला एक आपला आधारस्तंभ किंवा आपल्याला काही मार्ग सुचत नाही आहे, त्यावेळेस जेव्हा आपल्याला मार्ग दाखवते ते आपले गुरु असतात. तर तसे माझे ते, मी त्यांना गुरुच मानते. तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते बरं का मैत्रिणींनो. तर तिकडं जाते जाऊबाईला घेऊन, आम्हाला जायचे दत्त मंदिरला. ते दत्ताचं तिथलं पण दर्शन तुम्हाला नक्की देते मी. तर चला आवरून घेते आता. अगोदर काय करते, पूजा करून घेते आणि नंतर नैवेद्य पण दाखवून घेते देवाला. तर आपलं पूजेचं ताट, पूजा करून घेते आता. अगोदर उंबरठ्याची पूजा करून घेते.
तर झालं उंबरटाले पण झालं, कलश भरून ठेवला आपल्या उंबरट्यापाशी, पूजा वगैरे सगळं करून घेतलं, रांगोळी वगैरे सगळं झालंय. तर आता करायची आपल्याला स्वामींची पूजा. झाली मैत्रिणींनो, आरती पण करून घेतली. चला दिवस आपला मोकळा आता. हे अष्टलक्ष्मी मंदिर, मी आणि आमच्या आंटी आलो होत्या. तर आमच्या जाऊबाई आणि मी आलो दर्शनाला, पण मध्ये दर्शन अलाउड नव्हतं मंदिरात, त्याच्यामुळं तुम्हाला क कळसाचं दर्शन देते. खूप छान मंदिर आहे, दोघं बी आलो आम्ही. आता इथून जायचं आहे आम्हाला दत्त मंदिरला. चला आंटी, प्रदक्षिणा घालायला. हो हो माहितीच नव्हतं. हे सोन्याचा रथ या लक्ष्मी मातेचा. तर हे आपले ऋषी मुनी महादेवाचं लग्न मंदिरात केलं. तर हे मंदिर आहे असं, आणि आमचं दर्शन झालं की मंदिर बंद झालं. हे बाहेरचा परिसर आहे असा, भरपूर लोक येतात त्या मंदिरला, खूप छान आहे. चला झालं दर्शन, आता इथून दत्त मंदिरला जायचंय, कारण आम्हाला बारा वाजले, बारा ते साडेबारा दत्त महाराजांचा भिक्षाचा टाइम असतंय, त्याच्यामुळे तिथं काय आम्ही जाऊ शकलो नाहीत, म्हणून इकडं आलो आधी अष्टलक्ष्मीला. आणि इथून आता आम्हाला जायचंय दत्त मंदिरला. गाईचं दर्शन घेतलं.
पलीकडून जा, पलीकडून जा, दर्शन घे. प्रदक्षिणा घाल. तिकडं लगेच दर्शन. हा घे असे. हा भैया, आशीर्वाद देऊ ना. ए हो गए दोन एकच. हा बस घ्यायला आशीर्वाद.
तर हे दत्त मंदिर आहे मैत्रिणींनो. तर माझ्या घरापासून भरपूर लांब आहे, आमच्या जाऊबाईकडे दोघी बी आलो होतो आम्ही. तर तुम्हाला दर्शन देते. गुरुवार होता तर म्हणलं चला स्वामी आणि दत्तात्रय हे एकच अवतार आहेत, म्हणून म्हणलं इथलं दर्शन घ्यावं. आता स्वामीचा मठ तर इथं कुठंच नाही आहे, त्याच्यामुळे मग इथं आले मी. तर इथं हे आपले श्री स्वामी समर्थ, हे नरसिंह सरस्वती, हे दत्ताची छोटीशी मूर्ती आणि श्री श्रीपाद वल्लभ आणि श्री श्री वसुदेवनंदन सरस्वती, श्री माणिक माणिक प्रभू, ह्या अशा मूर्त्या आहेत मैत्रिणींनो.
हा श्रीपाद.
तर हे असं हे ते इथं इथं पादुका, त्याचं दर्शन घेऊ आपण.
आणि एकादशीनिमित्त इथं हे विठ्ठल. तर आमच्या जाऊबाई आणि मी दोघीच आलो. ह्या मंदिरातले आता पुजारी बहुतेक पूजा करून गेले तर हां सहा वाजता येते तर तर आम्ही आलो तर आत्ता आमच्या जाऊबाई आणि मी बसलो तर आम्ही इथं.
पाच सहा वाजता येते.
आणि ही जे म्हणलं ना ही विठ्ठलाची मूर्ती बघा मैत्रिणींनो, अशी आज एकादशी असल्यामुळं खूप सजवलं आहे छान. तर हे आपलं सुई ओवायचं आहे, त्याच्यामधून एक सुई येते या. दोरा कसा ओवायचा सुईमध्ये आपल्याला दिसत नसेल तर हे पहा, अशी सुई ह्याच्यात अडकून द्यायची त्या सुईमध्ये. आणि हे आपला दोरा जे आहे तर ह्याच्यामध्ये घालायचा. एक मिनिट, हे पहा, हां हे ओवल्या गेली सुई.
अरे पिले ॲड्रेस पर तुम्हाला पिले.
हे पहा, तर हे सुई ओवायचं असं मागवले. ही छोट्या सुईसला ऐकून, आणि जर मोठी आपली सुई असेल तर त्याच्यासाठी हे अशी मोठी इकडून आपले म्हणजे ती मोठी फुलं ओवायची सुई असती किंवा गोधडे शिवायची सुई, तर त्याच्यासाठी हे ह्या साईडचे.
एड्रेस.
तर आता छोटी सुई होती म्हणून इकडलंच दाखवलं, मोठी सुई नाही आहे माझ्याकडं. तर कसं वाटलं सांगा.
अरे उसका उसका वीडियो भेजा तूने?
हां हां
केलं स्टॉप केलं कर. मला ॲड्रेस दे ना.
चला आले, <clears throat> स्वयंपाक वगैरे करते आता. आणि ह्या व्हिडिओचा इथं चेंज करते मैत्रिणींनो. आता स्वयंपाक करायचा, उपास सोडायचा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.